नमस्कार मंडळी, माझं नाव आहे विघ्नेश आणि तुम्ही बघताय VK38 Edits हे यूट्यूब चॅनल. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी व्हिडिओ एडिटिंगशी रिलेटेड विविध कंटेंट आपल्यापर्यंत आणत असतो. आज मात्र मी थोडा एक वेगळा कंटेंट आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. मी नुकताच बदलापूर येथील Mulgaon येथे असणारं श्री खंडेरायांचं मंदिर यास भेट दिली होती. हे मंदिर एका टेकडीवर वसलेलं आहे. बरं, ही टेकडीसुद्धा अगदी छोटीशी नाही आहे बरं का. या टेकडीवर जाण्यासाठी तुम्हाला पायथ्यापासून माथ्यापर्यंत जाण्यासाठी 550 पायऱ्या चढून जावं लागतं. म्हणजे श्री खंडेरायांचं जर दर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला 550 पायऱ्यांचं हे मोठं काम पार करावं लागतं. अर्थात ज्यांना Trekking ची सवय आहे त्यांच्यासाठी 550 पायऱ्या किंवा एवढं अंतर पार करणं ही काही फारशी मोठी गोष्ट नसावी. परंतु माझ्यासारख्यांसाठी ज्यांचं थोडं वजन जास्त आहे आणि Trekking चा अनुभव नाही आहे त्यांच्यासाठी हा प्रवास हा नाही म्हटलं तरी चॅलेंजिंग असतो. परंतु तुम्ही Trekking करत असाल अथवा नसाल, जेव्हा तुम्ही 550 पायऱ्या चढून जाता आणि श्री खंडेरायांचं दर्शन घेता तेव्हा जो तुमच्या मनाला आणि शरीराला आलेला थकवा आहे तो कुठच्या कुठे पळून जातो. तुम्ही त्यांचे आशीर्वाद घेता आणि नंतर, कारण ते टेकडीवर बसलेलं आहे, तुम्ही मंदिराच्या बाहेर येऊन बाहेरच्या परिसराचं पूर्ण निरीक्षण करता तेव्हा 550 पायऱ्या चढून आल्याचं पूर्णपणे समाधान तुम्हाला मिळतं. कारण तो व्ह्यू तुम्हाला इतर कुठेही म्हणजे कोणत्याही ड्रोन कॅमेऱ्यामधून जरी शूट केलेला असेल तरी त्याची तुलना तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघत असलेल्या अनुभवाशी करू शकत नाही आहात. अर्थात 550 पायऱ्या चढणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. त्याच्यामध्ये ज्यांना Trekking चा अनुभव नाही आहे त्यांची खूप दमछाक होते, त्रास होऊ शकतो. त्यामुळे ज्यांना इथे भेट द्यायची असेल त्यांनी केवळ एकट्याने येऊन ग्रुपमध्ये प्रवास केलेला केव्हाही चांगला. आणि त्याचबरोबर स्वतःसोबत खूप सारं पाणी घेऊन चला. जरी समजा तुमच्याजवळ ते तसं नसेल हरकत नाही, कारण पायथ्याशी काही हॉटेल्स अवेलेबल आहेत, तिकडे तुम्हाला खाण्यासाठी वडापाव किंवा इतर काही गोष्टी अवेलेबल आहेत आणि पाणी ही मुबलक प्रमाणात आहे. तसेच जवळ सुप्रसिद्ध असे बदलापूरचा एक वडापाव मिळतो, तिथेही तुम्ही जाऊन मस्त स्वतःची मेजवानी करून घेऊ शकता. अर्थात ते सगळं श्री खंडोबारायांचं मंदिरास भेट दिल्यानंतर आहे. परंतु ज्यांना ज्यांना Trekking चे अनुभव आहे किंवा आवड आहे आणि ज्यांना असं वाटतं आहे की आपण इथे भेट द्यावी त्यांनी नक्कीच या ठिकाणाला भेट द्या. मी सहसा व्हिडिओ एडिटिंगचा कंटेंट आपल्या चॅनलवर शेअर करत असतो, परंतु मला जो अनुभव आला तो आपल्यापर्यंत शेअर करावा असा वाटला म्हणून आजचा हा व्हिडिओ केलेला आहे.
ह्या व्हिडिओमध्ये माझ्याकडून काही सांगायच्या गोष्टी राहून गेल्या असतील तर जे जाणकार आहेत या क्षेत्रातले, म्हणजे Trekking मधले राहणारे रहिवासी आहेत, त्यांनी कमेंट्समध्ये त्याविषयी अजून चांगली माहिती दिली, फॅक्च्युअल माहिती दिली, म्हणजे खरी माहिती दिली तर जे हा व्हिडिओ बघतील त्यांना अजून त्याचा फायदा होईल असं मला वाटतं. आपण याचा नक्की विचार करा. हा व्हिडिओ आपण पाहत असाल तर या चॅनललाही भेट द्या आणि ह्या कंटेंटमध्ये अजून कोणत्या गोष्टींची माहिती कव्हर करायला पाहिजे होती हे नक्की सांगा. आणि आपण लवकरच एका नवीन कंटेंटसह भेटू. मनापासून धन्यवाद.